श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि मी खूप दिवसानंतर सेवा सुरू करते, म्हणजे मी गुरुवारचीच वाट बघत होते. तशा तर जो संकल्प केलेला आहे, म्हणजे आपण जो सगळ्यांनी नवीन वर्षाचा संकल्प घेतला होता, तो तर संकल्पाची जी सेवा आहे ती तर चालूच आहे. पण आता ज्या मेन सेवा राहिल्या होत्या, कसं होतं आहे ना की माझे कोणतेच संकल्प पूर्ण होत नाही आहे सध्या. म्हणजे एकशे आठ पारायणाचा असो किंवा तारक मंत्राचा अनुष्ठान असो, मध्येच खंडन पडतं आहे. तर कधी तब्येत खराब होते, म्हणजे मी एकशे आठ पारायणाचा संकल्प केला होता, तर त्यामध्येच माझी खूप तब्येत बिघडली होती. मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पण झाले होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे तो माझा जो संकल्प आहे तो खंडित झाला. तर म्हटलं आता तो संकल्प खंडित झाला जाऊ द्या, पण मग मी बऱ्याच दिवस झाले स्वामीचरित्राचे अध्याय फक्त एक एक किंवा दोन दोन घेत होते. तर आता परत इच्छा झाली, कारण की कसं होतं ना, स्वामीचरित्र खूप दिवस बंद असलं की करमत नाही. आणि स्वामीचरित्र हा असा ग्रंथ आहे की आयुष्याची कायापालट कशी करायची ही ती ग्रंथामध्ये ताकद आहे. आणि ज्यालाही खूप संकटं, अडचणी, दुःख आहे, त्याच्या आयुष्यात कोणत्याच गोष्टी चांगल्या होत नाही आहे, म्हणजे कुठल्याच गोष्टी त्याला यश भेटत नाही आहे, त्यांनी फक्त एकदा स्वामीचरित्र हातात घ्यावं आणि वाचावं. त्याचं आयुष्य नाही त्या एकवीस पारायणामध्ये बदललं तर स्वामी साक्षीला आहे. कारण की मी हे अनुभवलेलं आहे. जशी मी सेवेत आले, स्वामीचरित्र ग्रंथामुळेच आतापर्यंत इथंपर्यंत आलेली आहे. आणि कसं होतं ना, आपण सेवा करायला लागतो तर आपल्याला वाटतं की स्वामींनी आपल्याला लगेच फळ द्यावं. अहो पण आपले कर्म पण तेवढेच म्हणजे प्रखर असतात की आपल्याला जी कर्माची कर्म आहे ते आपल्याला भोगूनच आपले संपवणं आहे, कारण की असे तर ते संपणार नाही आहे. आणि जोपर्यंत आपले कर्म संपत नाही, जे वाईट कर्म केलेले आपले नकळत आपल्या हातून खूप चुका घडतात आणि त्या कर्मात मोडल्या जातात, तर ते आपल्याला भोगून घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. तर कर्म भोगून झाले म्हणजे आपलं जे क वाईट कर्म आहे ते संपले की स्वामी आपोआपच आपल्याला त्याचं फळ देऊन टाकतात. म्हणजे खूप सेवेकऱ्यांचा अनुभव आहे हा. तर फक्त आपण निस्वार्थ भावनेने सेवा करायची, एक ना एक दिवस आपला नक्कीच येईल, वेळ नक्कीच येईल. कसं होतं ना की सेवा करायला लागलं की बऱ्याच सेवाकऱ्यांना वाटतं की लगेच महाराजांनी फळ द्यावं. अहो पण तसं नाही होणार. की कसं होतं ना की आपल्याला सेवा करणं महत्त्वाचं आहे आणि स्वामी सेवा म्हणजे एक अनमोल जीवनात मिळालेली भेट आहे.
की आपल्याला ती त्याचं सौभाग्य भेटतं आहे की आपण सेवा करू शकतो. काही आपल्या आयुष्यामध्ये स्वामी आले हेच आपलं खूप मोठं पुण्य समजा. मी तर माझं भाग्य समजते की स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले, काय आले, I don't know, माहिती नाही आहे मला, पण स्वामी आले याला खूप महत्त्व आहे आणि मी स्वामी सेवेकरी आहे याचं मला खूप म्हणजे आणि मला स्वामी सेवा करून असं काही खूप मोठं मिळवायचं नाही आहे, एखादा पुरस्कार वगैरे. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की मी जी सेवा करते त्या सेवेचा माझ्या एका जरी पिढीला फायदा झाला माझ्यानंतरच्या, किंवा माझ्या आमचं बाळ आहे किंवा आमच्या घरात गायत्रीचा असो, माझा असो, कोणाचंही बाळ असो, आमच्या त्या बाळांना जरी फायदा झाला ना तरी खूप म्हणजे आम माझ्यासाठी खूप आहे. कारण की आमच्या बाळांना असो की एका जरी पिढीला त्याचा फायदा झाला, एक जरी पिढी आमची स्वामी मार्गाला लागली तर आमच्यासाठी, माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझी एकच इच्छा आहे की मी माझ्या बाळांकडून असो एकच अपेक्षा ठेवते आणि मला तसंच घडवायचं आहे की उद्या माझे जे बाळ आहे ते स्वामी सेवेत यावे. आता आमच्या घरातली हे ही मुलगी असो की तिने स्वामी सेवेत यावं आणि एकदा की लेकरू स्वामी सेवेत आलं की फिरून ते वाईट मार्गाला जाणार नाही, कारण की स्वामी सेवेत असणारा कुठलंच बाळ हे वाईट मार्गाला जात नाही, कारण की अहो स्वामी त्यांचे रक्षक असतात. आणि माझी एवढीच इच्छा आहे की माझ्या एका जरी पिढींना, माझ्या लेकरांना जरी याचा फायदा झाला तरी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ही. कारण की मी जी सेवा करते आहे त्याचा भले स्वामींनी मला फळ देवो नाही देवो, आणि स्वामी देतातच, पण लेकरांना स्वामी सेवेत आणणं हे खूप मोठी गोष्ट आहे. प्रत्येक के केंद्रामध्ये बालसंस्कार केंद्र चालवत असतं आपण, तिथेही तुम्ही लेकरांना पाठवलं पाहिजे, अथर्व शीर्षक त्यांच्याकडून म्हणून घेतलं पाहिजे. असो, जसं जसं आमचं बाळ मोठं होईल, आमचं बाळ काय सेवा करतं हे मी तुमच्यासोबत शेअर करेलच नक्की, कारण की आम्हाला गर्भसंस्कारचे काय असर आहे, काय फरक पडतो हे आत्ता आमच्या बाळामध्ये दिसतं आहे. आणि मी सगळ्या ज्या कोणी प्रेग्नंट असेल त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की प्लीज गर्भसंस्कार करा. बाळ तुम्ही बाळ एकदा गर्भात आहे, गर्भ बाळ जन्मल्यानंतर तुम्ही कितीही प्रयत्न केला किंवा किती पैसे देऊन ते बाळ परत पोटात टाकता येत नाही आपल्याला, आपल्या गर्भात येत नाही ते बाळ, आणि त्याला ते संस्कार देता येत नाही. बा असं नाही आहे की बाळाला संस्कार हे वरती बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा करायचे असते. जेव्हापासून बीज रोवल्या जातं, जेव्हापासून आपल्याला कळतं की आपण प्रेग्नेंट आहोत, त्या त्या दिवशीपासून आपल्या एक अजून एक कर्तव्य वाढतं की आपल्यासोबत आपल्याला आपल्या बाळावर संस्कार करायचे आहे. आणि जर तुम्ही तुमच्या बाळावर संस्कार केले तर नक्कीच एक चांगली पिढी निर्माण होईल. पहिले जर शिवबा जन्माला घालायचे असेल तर प्रत्येक गरोदर स्त्रीला जिजाऊ होणं खूप महत्त्वाचं आहे.
पहिल्या काळामध्ये मोबाईल वगैरे काही नव्हतं, तरीही आपल्या जिजाऊ मातेने एवढे छान संस्कार महाराजांना दिले आहे. तर आजकालच्या जमान्यात तर आधु आधुनिक खूप तज्ज्ञ वाढलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे खूप काही आहे की आपण त्यामधून गर्भसंस्कार करू शकतो. ॲप आहेत, गर्भसंस्कारचे क्लासेस आहे किंवा सेवा आहे. आणि मला तरी असं वाटतं की आपण स्वामी सेवा तर स्वामी सेवेच्या पलीकड पलीकडे कुठलीच मोठी सेवा नाही आहे, म्हणजे कुठलेच गर्भसंस्कार नाही आहे. मला तरी असं वाटतं जेवढे आम्ही आमच्या बाळावर संस्कार केले ते फक्त आणि फक्त स्वामी सेवेचे संस्कार होते. बाकी दुसरं आम्ही ना कुठले नवीन पुस्तक वाचलं ना काही, फक्त स्वामीचरित्र, स्वामी सेवेत जे काही ग्रंथ आहेत त्याच ग्रंथाचं नऊ महिन्यामध्ये पारायण करा तुम्ही. नक्कीच बाळ हे ना चमत्कारिक फायदे बाळामध्ये काय आहे ना हे बाळ जन्माला आल्यावर कळतं. तर असो, खूप <laughs> म्हणजे एकदा तो विषय आला की खूप बोला वाटतं. आणि ह्या ह्या विषयावर मला एक व्हिडिओ बनवायचाच आहे की गर्भसंस्कार खूप महत्त्वाचे आहे आणि नक्कीच सगळ्यांनी करा. महाराज सगळ्यांनाच आई होण्याचं सुख देव. तर आता इथे सगळी तयारी झाली आणि आरती करायची आहे. आणि मला आता एक तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की मला खूप प्रश्न विचारले गेलेत की मी संक्रांतीचा ब्लॉग टाकला होता की ताई गायत्री तुमची कोण लागते, तर ह्या प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं आहे. गायत्री माझी सख्खी बहीण आहे. आणि आता दुसरा प्रश्न की ती तुमच्या घरी राहते का, तर हो, म्हणजे गायत्री माझी सख्खी जाऊ पण लागते, म्हणून ती आमच्या घरी आहे. म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडला, ताई तुमची बहीण तुमच्याच घरी असते का, म्हणजे तिचं सासर कोणतं आहे, तर तिचंही सासर हेच आहे. आम्ही दोघीही सख्या जावा आहोत. तर असं काहीतरी आहे. म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता. आणि अजून एक की त्या फोटोमध्ये समोर ज्या मी पूजा केली होती संक्रांतीच्या दिवशी त्या कोण आहेत, तर त्या माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे सख्या सासूबाई आहेत. त्या ह्या जगात नाही आहे. म्हणजे माझे मिस्टर, माझे दीर जेव्हा लहान होते तेव्हाच त्या एक्सपायर झाल्या. पण असो, ज्या तुम्हाला आजी व्हिडिओमध्ये दिसतात त्या त्यांची म्हणजे जे फोटोमध्ये होत्या त्यांच्या आई आहेत, तर त्यांनीच माझ्या मिस्टरांना सांभाळलेलं आहेत. तर असो. आणि बरेच अजून प्रश्न आले की तुमचे सासरे कुठे, हे कुठे, तर मला सध्या कोणाबद्दलही काही बोलायचं नाही, फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल तर काही बोलायचं नाही आहे. जेवढे लोक तुम्हाला आमच्या घरात दिसत आहेत तेच सध्या आमच्यासोबत आहेत आणि तीच आमची तेवढीच फॅमिली आहे, बस एवढंच म्हणायचं आहे. कारण की आपलेच माणसं आपल्यासोबत असले घरातले तर खूप छान असतं.
जे काही देवपूजा वगैरे होत्या, गुरुवारच्या ज्या सेवा होत्या त्या झाल्या. आता फक्त वाचन राहिलेलं आहे. म्हणजे होतं काय की आपण संकल्प करतोय पण तो संकल्प पूर्णत्वास जातच नाहीये, मध्ये सेवा खंडित होतीये, म्हणजे काही ना काही अडचणी येत आहेत, कुठली सेवा पूर्ण होत नाहीये. तर आता एक्कावन्न जे हे पारायणाचा जो संकल्प केला आहे मी, म्हणजे करायचा आहे अजून, तर एवढीच इच्छा आहे स्वामींकडे की माझी जी ही सेवा आहे ती ह्यावेळी तरी पूर्ण करून घ्यावी, एवढीच इच्छा आहे. कारण की काही ना काही तब्येतीची हे म्हणजे मागे एकशे आठ पारायणाचा संकल्प केला होता, मध्ये तब्येत खूप बिघडली, म्हणजे बसल्याही जात नव्हतं तो, त्यामुळे वाचणं झालंच नाही. आणि कसं होतं ना की करायचं वाचन करायचं म्हटलं की स्वामीचरित्राला एक तास सहज जातो, तर त्यामुळे खूप बसावं लागतं. आणि आता बघू ही तरी सेवा महाराजांनी पूर्ण करून घ्यावी एवढीच इच्छा आहे महाराजांकडे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
आणि जे तुमचे जवळचे आहेत त्यांच्याकडून अपेक्षा ठेवा, बाहेर लोकांकडून अपेक्षा ठेवून काही फायदा नाही आहे. जे खरंच आपल्या घरात असतात ना, जे घरात आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. जर घरात एकी असेल ना तर तुम्ही आयुष्यात काही कुठे पुढेही जाऊ शकतात. तर असं इथे महाराजांसाठी नैवेद्य वगैरे तयार केला आणि स्वामीचरित्र चालू असताना महाराजांना दररोज नैवेद्य दाखवावा लागतो. तर इथे आणि आरतीही करावी लागते, दोन्ही टाईम आरती करावी लागते. इथे भाजी पोळी भात थोडासा असा नैवेद्य काढायचा आणि तो महाराजांना दाखवायचा. तर इथे आता मी नैवेद्य वगैरे दाखवला आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत हेही नक्की सांगा. मी रेग्युलर तर व्हिडिओ नाही टाकू शकते, पण मी प्रयत्न करते की मी रेग्युलर व्हिडिओ टाकावे. असो आता कसं कसं होतं हे पुढे पाहूयाच आपण. तर इथे माझा भोळा भाव आहे, मी एक एक घास महाराजांना भरवत असते आणि तोच नैवेद्य मी स्वतः खाते. आणि आमच्या घरात हा नियमच आहे की महाराजांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आम्ही कोणीही जेवत नाही. तर त्यानंतर इथे संकल्प करत होते, कारण की सेवा बाकीचं तर होत राहील पण सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सेवा ही आम माझ्यासाठी आता सध्या टास्क झालेला आहे, कारण की आता घरातलं काम मॅनेज दोघी आहे आम्ही, पण घरातलं काम मॅनेज करून बाळ मॅनेज करून आम्ही सेवा करतो. आता ही बाळ आणि स्वामीचरित्र ऐकावं म्हणून आम्ही बाळ मी वाचत होते तर मी माझ्यासमोर बाळाला ठेवलं आणि स्वामीचरित्र वाचायला सुरुवात केली. तर असं बाळही स्वामीचरित्र होऊस तर शांत होतं. श्री स्वामी.